मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, अहो मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वृंदावनात. अरे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनाला, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात.
अरे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वना, रे काना रे तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी नव्हते रे काना माझ्या मनाला, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनाला, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, काना रे तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घर दार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवीत म्हणा, मुरली वाजवीत गाना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हते रे काना तुझ्या मनाला,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना.
अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे मौना रे तुझ्यासाठी आले वना.
रे काना तुझ्या मनाला, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनाला, तुझ्यासाठी आले वनात, काना रे तुझ्यासाठी आले वनात, काना रे तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी राहिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवास,
ए तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवास.
ए अरे काना रे तुझ्यासाठी राजे वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना. अहो मुळीच नव्हतं
रे काना माझ्या मनाला,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वनात.
अहो, एका जनार्दनी श्री राधा, नको लागू तू श्री गोविंदा.
एका जनार्दनी राधा,
नको लागू तू कृष्णाच्या नादा.
आ, एका जनार्दनी श्री राधा, नको लागू कृष्णाच्या नादा.
एका जनार्दनी तू राधा, नको लागू तू कृष्णाच्या नादा.
नाव मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, हो मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना.
काना रे तुझ्यासाठी आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना.
जय हरी माऊली.
जय हरी.